सर्वप्रथम तर म्हणजे माझ्या बदलापूर शहरातील नागरिकांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही जे का सध्या तर ट्रेंड चाललाय सोशल मीडियावरती, मतदानाचं वोटर I D card जाळणं, मी मतदान करणार नाही, हे नाही ते नाही, हे हरणाऱ्यांचे लक्षण आहेत, हे शरण जाणाऱ्याचे लक्षण आहेत आणि त्यांना तेच हवंय. चांगल्या लोकांनी मतदानापासून दूर राहावं, जेणेकरून जे ह्यांची पिल्लावले, ज्यांनी खरेदी, यांनी जे विकत घेतलेले लोक आहेत तेच लोक फक्त मतदान करतील आणि पुन्हा एकदा गुंडशाही प्रवृत्तीचे लोक असो किंवा भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे लोक असो, हेच पुन्हा निवडून येतील. मला आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, मतदानाचा हा अधिकार हा जो आपल्याला मिळालाय ह्याच्यापासून स्वतःला वंचित ठेवू नका. तो हक्क आपण प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. बदलापूरमध्ये लवकरच, जसं मी सांगितल्याप्रमाणे आधीच माझ्या बऱ्याचशा मी पोस्ट, मी स्पष्टपणे बोलणारं व्यक्तिमत्व आहे, ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे. माननीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रेमार्फत संपूर्ण भारतामध्ये जो काय उठाव केलाय, लोकशाही विचारधारेच्या लोकांना एकत्रित करण्याचं जे काय कार्य त्यांनी हाती घेतलंय त्या कार्याला माझा तरी पूर्णपणे पाठिंबा आहे. सध्या इतर कोणत्याही गोष्टीमध्ये न पडता भारतीय संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपल्याला या हुकुमशाही ताकदीविरुद्ध एकत्र येणं ही काळाची गरज आहे. जर आपण एकत्र नाही आलो तर अशाच प्रकारचं हे जे जंगलराज सध्या आपल्या राज्यामध्ये सुरू आहे हे अशाच प्रकारे सुरू राहील. इमान नावाची एक गोष्ट असते, इमानदारी नावाची एक गोष्ट असते, ती सध्या कुठेच राहिली नाही. ज्यांनी राजकारणामध्ये बोट धरून तुम्हाला आणलं, ज्यांनी राजकारणामध्ये तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करून दिलं, त्यांच्याच विरुद्ध गद्दारी करणं ही शिकवण आपल्या राज्याची नाहीये, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी तुमच्या म्हणतो तुमच्यावरती एक तुम्हाला ग्राहीत धरून जो काय निर्णय घेतलाय, ज्यांना असं वाटतंय की मतदार काय मतदारांतर आपण विकत घेऊ, मतदार तर आपल्या खिशातच आहेत, ह्यांच्यामध्ये पैसे फेकला तरी माझ्या मागे येतीलच, जे तुम्हाला ग्राहीत धरताय त्यांना तोंड घशी पाडण्याचं काम आपल्याला निवडणुकीत करायचंय. त्यांना हे सांगून द्यायचंय की आम्ही मतदान हा माणूस बघून करतो, आम्ही मतदान हे तुमच्या तुमची ज्या प्रकार तुम्ही तुमची इमान विकलाय ते पाहूनच आम्ही मतदान करणार आता पुढच्या वेळी. त्याच्यामुळे आमच्या मते जे लोक ज्यांनी स्वतःच्या राजकीय बापाच्या सोबत गद्दारी करू शकतात, ज्यांनी राजकारणामध्ये स्वतः ज्यांनी ज्या व्यक्तीने काहींना राजकारणामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करून दिलं, आज त्याच व्यक्तीविरुद्ध ते लोक तरी बेईमानी करू शकतात, तर तुम्ही आणि मी कोण आहोत?
त्याच्यामुळं सरळ स्पष्ट माझं म्हणणं आहे, ही लढाई जसं म्हटल्याप्रमाणे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. लोकशाहीच्या बाजूने जर तुम्हाला उभं राहायचं असेल तर ज्या प्रकारे आता काही दिवसांपूर्वी सर्व राष्ट्रीय पक्षांची जी काही युती झाली, बैठक झाली, त्याचप्रमाणे आपल्या राज्यामध्ये सुद्धा त्या गोष्टी घडतील आणि त्या गोष्टी चालल्यात. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय नाना पटोले असतील आमच्या काँग्रेसचे, त्याच प्रकारे या महाविकास आघाडी सरकारला आपण सगळेजण ताकदीने साथ द्याल. काँग्रेस पक्ष ज्या प्रकारे ब्रिटिशांच्या हुकुमशाही विरुद्ध काँग्रेस पक्ष होता, त्याचप्रमाणे आज सुद्धा काँग्रेस पक्ष लोकशाहीच्या बाजूने पूर्ण ताकदीने उभा आहे. या सगळ्यांच्या आमच्या प्रयत्नांतून आम्ही बदलापूरमध्ये एक एक नवीन पर्वाचा सुरुवात करतोय, एक नवीन पर्व आम्ही सुरू करतोय की ज्याप्रमाणे त्याच्यामध्ये आवाज लोकांचा असेल, लोकांचं खच्चीकरण आम्हाला होऊन द्यायचं नाहीये. लोकांना मला, मतदार बांधवांना मला खरंच भारतीय माझ्या बदलापूरकरांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचं खच्चीकरण होऊन देऊ नका. हे तुम्हाला पूर्णपणे डिमोटिवेट करतायत, हे लोक तुम्हाला पूर्णपणे राजकारणापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा अलिप्त करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तुम्ही ह्यांच्या खेळामध्ये, ह्यांच्या जाळ्यामध्ये फसू नका. सर्व चित्र लवकरच स्पष्ट होईल. भाजप सोबत जाण्याचा जो काही निर्णय सध्या घेतला गेलाय, आता पुढे जे लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आम्हाला राहायचं नाही म्हणून जे भाजपसोबत गेले होते त्यांचं आता काय होईल, आणि जे लोकांनी इतके वर्ष पन्नास खोके एकदम ओके ज्यांनी त्यांनी सगळ्या घोषणा दिल्या भीमीच्या देठापासून ओढून ओढून विधान परिषदेमध्ये, विधानसभेत, आज ते लोक त्यांच्यासोबतच मांडीला मांडी लावून बसतायत. ज्या महिला दोन अध्यक्षा होत्या, एक भाजपच्या म्हणजे चित्रा वाघ आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे रुपाली चाकणकर, हे ज्या एकमेकांविरुद्ध ज्या प्रकारे एकमेक गरळ ओकत होते, एकमेकांविरुद्ध ज्या प्रकारे भिडत होत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, आज ते सुद्धा एकमेकांच्या बाजूला बसून हसत मुखाने जनतेला दाखवतात की बघा तुमचा कशा प्रकारे, तुम्हाला कशा प्रकारे आम्ही मूर्ख बनवलं. तर त्या सगळ्यांना आपल्याला दाखवून द्यायचंय, हुकुमशाहीच्या विरुद्ध जे लोक मांडीला मांडी लावून बसतील ते आमचे कधीच नव्हते. आणि एक खरं तर बरं होतंय, सगळं स्पष्ट होतंय की लोकशाहीच्या बाजूने कोण आणि हुकुमशाहीच्या बाजूने कोण. अजून कोणी जर कोणत्या पक्षामध्ये जर कोणी उरला असेल तर त्यांनी खुशाल हुकुमशाहीच्या बाजूने तिकडे जावं. लोकशाहीसाठी लढण्यासाठी आम्ही मोजके जरी उरलो तरी आम्ही मोजके खंबीर आहोत, एवढं लक्षात घ्या. आणि ही जनता, हा महाराष्ट्र राज्य, जसं मी लहानपणापासून पाहत आलोय, हा महाराष्ट्र राज्य बाळासाहेब ठाकरे असो किंवा शरद पवार साहेब असो, ह्यांचं राजकारण लहानपणापासून पाहत आलं आणि हे चेहरे होते महाराष्ट्र राज्याचे. आणि आज त्यांच्या सोबतच जर एका प्रकारची गद्दारी होत असेल तर महाराष्ट्रामध्ये जनता मला, त्यांचे मतदार मला वाटतं ते मतदार ते खपवून घेतील आणि ते मतदार नक्कीच मतदानाच्या माध्यमातून उत्तर देतील.
बदलापूरमध्ये मला आपल्या सगळ्यांनी सांगायचे की बदलापूरमध्ये युथ काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, आपल्यापर्यंत एक विविध माध्यमातून विषयांचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येक विषयामध्ये आमचं मत मांडण्याचा आम्ही इथं प्रयत्न करतोय. पडद्यामागे राहून शांत राहून चालणार नाही, आम्ही आमचं मत मांडणार संवैधानिक माध्यमातून आणि आम्हाला कायद्यामार्फत जो काय अधिकार मिळाला त्या अधिकारामार्फत आम्ही आमचे मत मांडणार, एवढंच सांगतो. आणि जे मी माझ्या मनापासून बोललोय ते मी माझ्या जनतेसमोर मी स्पष्टपणे बोलणारा व्यक्तिमत्व. मला मागे लपून कोणाला घाबरून बोलायची मला सवय नाही, जे आहे स्पष्ट स्पष्ट बोलणार. कारण की ज्या प्रकारचे हाल अपेष्टा आपण गोरगरीब लोक दररोज जगतोय, एक अपेक्षा असते की कदाचित सरकार आमच्या बाजूने आमच्यासाठी काहीतरी करेल, परंतु सरकारमध्ये जर असे हे सगळे काही हे असे गलिच्छ प्रकारचे जर खेळ सुरू असतील तर त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार. कारण की सरकारचं काम हेच असतं, जो आमच्या पगारातून पैसा कापला जातो, जो टॅक्सच्या माध्यमातून, तो पैसा आमच्यावर योग्य पद्धतीने पोहोचला पाहिजे. परंतु यांच्या लफड्यांपायी एकही काम योग्य पद्धतीने होत नाहीये. फक्त ब्रिजचं उद्घाटन करून नाम ह्याचं नामकरण मग त्याचं नामकरण, ह्यांनी काही लोकांची पोटं भरत नाहीत, लोकांची घरं चालत नाहीत. लोकांना एक स्थिर सरकार हवंय. आज हा बसतोय, उद्या तो बसतोय, उद्या तो उठतोय, उद्या तो उठतोय, हे फोडाफोडीचं राजकारण ही संस्कृती महाराष्ट्र राज्याची नाहीये. त्याच्यामुळे मी जनतेला एक कळकळीचं आवाहन म्हणजे विनंती करेल की आपण सर्वांनी पुन्हा एकदा काँग्रेसवरती विश्वास ठेवून काँग्रेसचं राज्य पुन्हा एकदा येऊन द्यात. हे सगळे जे काही खेळखंड बसत चालले, हा जो काही गैरवापर चाललाय सीबीआयचा, ईडीचा, हा सगळा गैरवापर काँग्रेस सरकार नक्कीच थांबवेल ही मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि बदलापूरमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीने उतरणार आहे आणि मी आपल्या सगळ्यांना देतो. एवढंच बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र.